जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढणार. उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक मेहनत करून पुन्हा एकदा हा आमदार आपल्या पदरात पाडून घेणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद लोकसभा निवडणुकीवरून भाजपाला आणि शिंदे गटाला समजली असेलच. त्यातच आता ठाकरेंचा पुन्हा एकदा एक आमदार वाढल्याने महानगरपालिकेत त्यांना मोठा फायदा होईल यात काही शंका नाही. मुंबई पदवीधर निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरेंकडून अनिल परब यांचं नाव समोर आलेलं आहे. अनिल परब यांच्यासमोर भाजपाने आणि शिंदे गटाने दिलेल्या उमेदवाराचं नावसुद्धा पदवीधरांना व जनतेला माहीत नाही व अनिल परब यांनी मुंबईतील सर्व पदवीधर जे मतदार असतील त्यांच्याशी संपर्क ठेवत पुन्हा एकदा एक हाती विजय मिळवतील यात काही शंका नाही. शिवसेनेने म्हणजेच ठाकरेंनी एक शिवसैनिक एक मतदार याप्रमाणे आपला प्रचार सुरू केला आहे, तर भाजपाने अजून प्रचारसुद्धा सुरू केला नाही. त्यामुळे अनिल परब यांच्यासारखा अभ्यासू आणि चांगला नेता पुन्हा एकदा विधान परिषदेत जाईल यात काही शंका नाही व ठाकरेंचा एक अजून आमदार वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अनिल परब हे जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.